shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता डॉक्टरांना समजवायला त्याचे मित्र आलेले असतात आणि तू डॉक्टर आहे, तुला जीव वाचवता यायला हवे, तू कित्येक लोकांचे जीव वाचवले आहे, त्यामुळे तू आता हा विचार करू नको. देव आपल्याला एक संधी देतो ना, त्या संधीचं सोनं आपण केलं पाहिजे. आणि असं म्हणून आता तो त्याला जवळ घेतो आणि त्याचं दुःख कमी करण्याचा प्रयत्न करतो. दुसरीकडे मात्र आता भूमी हॉस्पिटलमध्ये आलेली असते आणि अक्षयला बरं झालेलं बघून तिला प्रचंड आनंद होतो. अक्षय मात्र क्षितिजाला घेऊन बसलेला असतो. आता आकाश मात्र क्षितिजाला घेऊन बसलेला असतो आणि त्यानंतर मात्र क्षितिजाला तो प्रेमाने म्हणत असतो की आता आपण तिघांनी खूप मज्जा करायची आहे. हे बघून मात्र भूमी खूपच खुश होते. तर दुसरीकडे मात्र आता भूमी खुश झालेली बघून आकाश सुद्धा तिच्याकडे प्रेमाने बघू लागतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी मात्र आता डॉक्टरांकडे जाते आणि माझ्या नवऱ्याकडे फक्त 24 तास आहे, तुम्ही त्यांना वाचवू शकता असं म्हणून आता त्याच्यासमोर हात जोडते. तेव्हा मात्र डॉक्टर तिच्यासमोर अट ठेवतात की ठीक आहे, मी तुमच्या नवऱ्याला वाचवतो, पण तुम्ही या डिवोर्स पेपरवर सह्या करा, तुम्ही तुमच्या नवऱ्यापासून डिवोर्स घ्यायचा आणि माझ्या घरी येऊन राहायचं कायमचं, माझ्या मुलाची आई बनून. आता मात्र आकाशचा जीव वाचवण्यासाठी भूमी आकाशपासून कायमची दुरावेल का, हे मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.